नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज नुसती घरात धांदल चालू आहे. एकीकडे साफसफाई, बाप्पाच्या आगमनाची तयारी, आरास हे तर चालूच आहे. शिवाय आता मार्केटला जाऊन फुलं, भाजीपाला आणायचाच आहे. त्यात आज हरतालिका असल्यामुळे उपवास आहे. तर आज काय रेसिपी दाखवायची हा मला मोठा प्रश्न पडला होता. पण मी माझ्याकरता ही उपवासाची आज भाजी बनवलेली आहे, त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडल्यावर त्याच्यामध्ये 2 मी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत, त्यासुद्धा छान तडतडून द्यायच्या आहेत. मिरच्या छान तडतडल्या आहेत. आता मी इथे ना मूठभर शेंगदाणे घेतले होते आणि ते अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. तर हे मी शेंगदाणे आता त्याच्यामध्ये घालत आहे. बरेच जण शेंगदाण्याच्या ऐवजी दाण्याचं कूट घालतात, पण मला शेंगदाणे याच्यात घातलेले आवडतात म्हणून मी ते घातले. एखाद 2 मिनटं आता हे शेंगदाणे जरा परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान परतून झालेले आहेत. इथे मी 5 बटाटे घेतलेले आहेत आणि ते उकडवून बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता हे बटाटे मी याच्यामध्ये घातलेले आहेत. ते आता आपण एखाद 2 मिनटं छान परतून घेऊयात. बटाटे छान परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्ध लिंबू मी पिळून घातलेला आहे. आता हे परत एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये ना पाव चमचा साखर घालायची आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पाव चमचा साखर घालायची आहे. ॲक्च्युली बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालायची आहे, पण घरातली कोथिंबीर संपलेली आहे. तर आता ही साखर घातलेली आहे, ते आता परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. म्हणजे आपली ही उपवासाची भाजी खायला तयार झालेली आहे. मस्त गरमागरम माझ्या आवडीची आणि अगदी साधीसुधी अशी ही उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आज घरात कोथिंबीर नसल्यामुळे मी वरनं थोडंसं लाल तिखट भुरभुरवलं आहे. तर तेव्हा ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद.